उदगीर तालुक्यातील नैसर्गिक मोठमोठे डोंगरमाळ फोडून सपाट करत आहेत. दिवसाढवळ्या डोंगरे जे सी बी लावून फोडण्यात येत आहेत. उदगीर तालुक्याचे प्रशासन मात्र गप्पच आहे. यामुळे आम जनतेला नैसर्गिक निर्माण होणाऱ्या आपत्तीजनक परिस्थितीला तोंड द्यावे लागत आहे. याचे उदाहरण द्यायचे झाले तर काल दुपारी उदगीर तालुक्यातील पिंपरी घाटात मोठा पाऊस पडला. या पावसाने पिंपरी घाटातील रोडवर पाणी वाहू लागले. यामुळे चारचाकी, दोनचाकी वाहने घाटात बाजूला थांबावे लागले. जो कोणी रोडवरील पाण्यातून रस्ता काढण्याचा प्रयत्न करत गेला तो पाण्यात पडून वाहून जाऊ लागला. परंतु काही वाहनधारक त्यांना अडवून जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. निसर्गास धोका देण्याचे काम काही उदगीर तालुक्यातील लोक करीत आहेत. अशा लोकांना उदगीर तालुक्याचे महसूल प्रशासन खादाड वृत्तीने मदत करीत आहे. यामुळे भविष्यात पिंपरी घाटातील भागात मोठी आपत्तीजनक घटना घडण्याची दाट इशारा कालच्या घटनेतून दिसून येत आहे.
तो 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 पडलं बघा, तो तिकडे बघा. अरुण इथल्या इथं.